स्वारगेटच्या बसस्थानकावर एका महिलेवर बलात्कार झाला. पुण्यामधलं मध्यवर्ती ठिकाणाचं ते बसस्टँड, आणि बसस्टँड ही अशी जागा आहे की जिथं शेकडो हजारो लोकांची गर्दी नेहमी असते. प्रश्न असा पडतो की आजूबाजूचा आरडाओरडा पोलिसांना दिसत नाही का? तिथं एस टीचे गडबड कर्मचारी असणार, ड्रायव्हर, कंडक्टर, गाड्या, पॅसेंजर, कुणालाच काही कळत नाही. एका बंद एस टीमध्ये दरवाजा उघडून एखादा आरोपी एखाद्या महिलेला घेऊन जातो आणि तिथं बलात्कार करतो. ही एक कल्पनाशक्तीच्या बाहेरची गोष्ट आहे. म्हणजे ही जी परिस्थिती आहे महाराष्ट्रातली आणि भारतातली, ही अतिशय विदारक आहे. आणि मग त्याच्यानंतर जे आपण कौतुक करत बसतो त्या घटनेचं, त्या चर्चा करतो, म्हणजे अगदी बदलापूरला तो साफसफाई करणारा भंगी म्हणा काय, तो साफसफाई करणारा मुलीवर बलात्कार केला, त्याचं एन्काउंटर झालं. हैदराबादला एका रेड्डी नावाच्या इन्स्पेक्टरनी एक एन्काउंटर केला असंच एका बलात्कार करणाऱ्या माणसाचं. आजही कोणीतरी त्या महिलेचे नातेवाईक किंवा त्या महिलेसाठी कोणी मोर्चे काढणार नसेल तर ते लोक म्हणतील ह्याचं एन्काउंटर करा, पण यांनी प्रश्न नाही सुटणार. याची जबाबदारी प्रत्येक नागरिकांची आहे, प्रत्येक अधिकाऱ्याची आहे, प्रशासनाची विशेषतः आहे. विरोधी पक्ष राज्यकर्त्याला दोष देतील की काय चाललंय फडणवीसांच्या राज्यात, काय चाललंय भाजपच्या राज्यात, काय चाललंय महायुतीच्या राज्यात. पत्रकार बातम्या छापतील, परंतु प्रशासनाचं जे जबाबदारी आहे, म्हणजे मग ती परिवहन महामंडळाची असेल, पोलीस खात्याची असेल, पोलीस खात्याच्या बसस्टँडवरच्या कर्मचाऱ्यांची, ज्यांचं पोलीस तर तिथं एक छोटंसं स्थानक असेल, महामंडळाचे सुरक्षा रक्षक काय करत होते? अहो, परिवहन महामंडळाच्या लोकांना आजही प्रत्येक महाराष्ट्रातल्या बसस्टँडच्याच बाहेरचे रिक्षेवाले असतील, टॅक्सीवाले असतील, मद्यपी असतील, चोर असतील, या लोकांना बाहेर काढण्यात आता सी सी कॅमेऱ्यामध्ये येतात. पूर्वी तर खिसे कापूनची गर्दी असायची आणि हे सगळं प्रमाणाबाहेर वाढत गेलेलं आहे. म्हणजे आता तर दलाल फिरतात, pune जायचं का, मुंबई जायचं का, नागपूर जायचं का, आणि ते लोक बसस्टँडमधून लोक घेऊन जातात. म्हणजे एकीकडे परिवहन महामंडळाला सरकार पैसे देणार, शिवशाहीसारख्या गाड्या करा, ए सी गाड्या करा, खाजगी लोक नफा कमवतात आणि परिवहन महामंडळ लॉसमध्ये म्हणतो आपण. आणि दुसरीकडं परिवहन महामंडळाचे लोक आपल्या डोळ्यात देखत पाहतात बाहेरचे लोक तिथले पॅसेंजर घेऊन जाताना. आता परिवहन मंत्री सरनाईक यांनी सांगितलं की बसस्थानकाचे मी आता सुरक्षा लेखापरीक्षण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत किंवा देणार आहे. बसस्थानकाचे सुरक्षा लेखापरीक्षण, मला सांगा, अशी घटना घडल्यानंतर लेखापरीक्षण करावं असं थोडीच आहे. त्याचा एक नियम पाहिजे की महिन्याला लेखापरीक्षण चालू ठेवा, सहा महिन्याला ठेवा, वर्षाला ठेवा, तीन महिन्याला ठेवा, आणि सातत्यानं प्रत्येकाने आपल्या जबाबदाऱ्या केल्या पाहिजे. सगळे सी सी कॅमेरे चालू आहेत का नाही, आठवड्याला परिश मिटिंग घेतली पाहिजे, बैठक घेतली पाहिजे, तिथले कोण प्रमुख आहे बसस्थानकाचा त्यांनी स्वतः फिरून पाहिलं पाहिजे, चक्कर मारून बघितलं पाहिजे. प्रत्येकाने आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्या पाहिजेत. आता त्या ठिकाणी त्या आरोपीला त्याच्या गावकऱ्यांनी पकडलं त्या गाडेकर गाडीला गावकऱ्यांनी पकडून पोलिसाच्या ताब्यात दिलं. आता परिवहन मंत्र्यांनी बैठक घेतली, सांगितलं की आम्ही आता काय करणार म्हणजे महिला सुरक्षा रक्षक वाढवणार. अहो, महिला सुरक्षा रक्षक वाढवा किंवा पुरुष सुरक्षा रक्षक वाढवा. आता महिला सुरक्षा रक्षक वाढवल्या तरी त्या महिलांची जबाबदारी पुन्हा तुमच्यावरच येणार. रात्री बेरात्री ह्या महिला सुरक्षा रक्षक एकट्या एकट्या फिरायल्या आणि त्यांच्यावर काही अत्याचार झाला तर अजून पुन्हा धुळवड. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. प्रशासनातल्या लोकांनी आपल्या जबाबदाऱ्या नीट केल्या पाहिजे. पोलीस यंत्रणा सगळ्या जगाला माहिती आहे, टोलवर थांबू दे, चौकात थांबू दे, त्यांची काय कामं चाललेली असतात हा आरोप वाटेल तुम्हाला, परंतु पोलीस हे रस्त्यावर लाच घेत असा हजारो लोकांनी त्याचं स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे, बघितलेलं आहे. मग हे आयुक्तांना, पोलीस अधीक्षकांना, पोलिसांच्या मुख्य लोकांना माहीत नसतं का? हा एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरं, आता परिवहन मंत्र्यांनी सांगितलं की आर्टिफिशियल इंटेलिजन्सीचा वापर करू, म्हणजे तुमचा माणसावरचा विश्वास कमी व्हायला लागला. जी माणसं काम करणारी आहेत त्यांचं तुम्ही पहिल्यांदा एक काउन्सिलिंग केलं पाहिजे, त्यांना एक सामाजिक जाणीव शिकवली पाहिजे. प्रत्येक माणूस प्रशासनात येताना ह्याच भावनेनं येतोय की आपल्याला खूप पैसे खायला मिळणार. यस बसस्थानकावर असणारे एस टीचे कर्मचारी, कंडक्टर, ड्रायव्हर यांची जबाबदारी नाही का आजूबाजूला लक्ष द्यायची? एखादी गाडी तिथं थांबली असेल तर ती लॉक केल्याशिवाय तिथला वाहक म्हणा, तिथला चालक म्हणा, तो कसं काय गाडीला बाजूला सोडू शकतो? महिला आयोगाने त्याची नोंद घेतली आणि पोलीस यंत्रणेला फटकारलं. आता हे महिला आयोग पोलीस यंत्रणेला फटकारतं, कुठंतरी आदेश देतं, चौकशा लावा म्हणतं, एस पीला कळवतो, बैठक लावतो. प्रत्येकजण बैठका घेतात, प्रत्येकजण कार्य झाल्यानंतर अशा ज्या घटना घडतात त्या घटनेनंतर घटनेचं कौतुक कौतिक म्हणतो आपण त्याला. तर अशा पद्धतीनं दरवेळेस अशी एखादी घटना घडली, एक मुलीनं आत्महत्या केली की मग आम्ही मुलींना फुकट पास देतो, एखाद्या महिलेवर बलात्कार झाला की आम्ही त्याच्यावर काहीतरी कारवाया करायला लागतो. कायमस्वरूपी कारवाया करण्यासाठी रिक्षावाले जे बसस्थानकाच्या आणि रेल्वे स्थानकाच्या बाजूला आहेत, आता बसस्थानकावरून लोकांना तुम्ही हटवलं अशा की सगळे येऊन रेल्वे स्थानकावर थांबतात. मग रेल्वे स्थानकात एखादा बलात्कार होतो, रेल्वे स्थानकात बलात्कार झाला की तुम्ही तिथून काढलं की ते एअरपोर्टवर जाऊन थांबतात, एअरपोर्टवर असा एखाद्या महिलेची काहीतरी विटंबना होते. हे थांबण्यासाठी तुम्हाला कायमस्वरूपी जिथं जिथं ट्रान्सपोर्टेशन आहे, जिथं जिथं वाहतूक व्यवस्था आहे त्या ठिकाणी तुम्हाला काम करावं लागेल. रात्री कॅब चालक असंच करतात, टॅक्सी चालक असंच करणार, रिक्षावाले असंच करणार. हे तुम्ही किती दिवस करणार? सगळेच रिक्षावाले, सगळेच कॅब चालक, सगळेच टॅक्सी चालक असे असतील असं माझं मुळीच म्हणणं नाही. पण बसस्थानकावरील अवैध रिक्षा वाहतूक करणारे लोक, मीटरशिवाय प्रवास करणारे लोक, प्रवासी घेऊन जाणारे लोक, ठेलेवाले लोक आहेत, फळं विकणारे लोक आहेत, गाड्यावर तिथं बसस्टँडच्या मध्ये येऊन गोंधळ घालणारे लोक आहेत, पानसुपारी विकणारे, दलाली करणारे लोक आहेत. ह्या सगळ्या लोकांना कोण आहे? तिथं गुंडगिरी करणारे लोक आहेत. तिथं अक्षरशः टोळ्या असल्यासारखे तिथं थांबलेले असतात. तिथल्या पॅसेंजरला मुंबईला जायचं का, पुण्याला जायचं का, नागपूरला जायचं का विचारणारे लोक असतात. आता गृहराज्यमंत्र्यांनी एक बैठक घेतली, योगेश रामदास कदम त्यांनी असं सांगितलं की एस टी महामंडळाकडे बोट दाखवलं, त्यांनी का आपली जबाबदारी झटकू नये. आता राज्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी असं म्हणता कामा नये. महाराष्ट्रात कुठेही काही घडलं तर कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी गृह खात्याची असते. मी मंत्र्याची म्हणत नाही आहे, नीट लक्षात घ्या. तर गृह खात्याची जबाबदारी असते. गृहमंत्र्यांनी असं म्हणता कामा नये की एस टी महामंडळाची जबाबदारी आहे, जबाबदारीपासून हात झटकू नये. तर समन्वय साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पोलीस खातं एस टी स्टँडवर कुठं आपली एखादी चौकी आहे का, ट्युशनच्या एरियात चौकी आहे का, रेल्वे स्थानकावर चौकी आहे का, एअरपोर्टवर चौकी आहे का, रात्री अकराच्या नंतर प्रीपेडचं काय चाललं आहे, ज्यांच्याकडं बॅग नाही, ज्यांच्याकडं आधार कार्ड नाही, ओळखपत्र नाही, अशी माणसं तिथं का फिरतात बसस्टँडच्या आजूबाजूला, रात्री तिथं कोण थांबतं, गाड्या कोणत्या गाडीला जायचं आहे, प्रवाशाला आपण हटकू शकत नाही का, जे संशयित लोक आहेत त्यांना आपण पाहू शकत नाही का. तर गृहमंत्री वेगळं बोलतात, परिवहन मंत्री वेगळं बोलतात, प्रशासनातले लोक वेगळं बोलतात, अधिकारी वेगळं बोलतात, तिथले लोक वेगळं बोलतात. आरोपी आता मी गळ्याला फास घेतो म्हणून काहीतरी फासाचा प्रयत्न केला अशा बातम्या आहेत, गावकऱ्यांनी त्याला पकडलं. या सगळ्या यंत्रणेमध्ये या सगळ्या आपल्या पूर्ण परिस्थितीचा जर आपण अभ्यास केला तर एक गोष्ट लक्षात येते की कुणीही आपली जबाबदारी नीटपणे पार पाडत नाही. म्हणजे उदाहरणार्थ त्या महिलेने तरी अनोळखी माणसाबरोबर का जावं, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आलेला आहे. लगेच कोणी म्हणेल की त्या महिलेला दोष ठेवून काय उपयोग. वास्तविक अनोळखी माणसावर तुम्हीसुद्धा विश्वास ठेवला नाही पाहिजे. हाच खरं म्हणजे आजच्या व्हिडिओचा मु मुख्य उद्देश आहे. महिला, मुली आणि पुरुष प्रवासीसुद्धा रात्री बेरात्री एखाद्या अनोळखी माणसाच्या वाहनात बसले तर त्यांच्या लुटली जाण्याची भीती असते, महिला असतील तर बलात्कार होण्याची भीती असते. या सगळ्या प्रवास करणाऱ्या लोकांच्या अनुभवातून हे आता आपण पाहिलं पाहिजे. प्रशासनातल्या लोकांनी आता तरी कुठंतरी आपली जबाबदारी त्या प्रत्येक अशा पीडित महिलेच्या जागी स्वतःची बहीण, स्वतःची मुलगी समजून पाहिलं पाहिजे. मंत्री, सरकार यांनी पण असे एक साचेबंद उत्तरं आणि साचेबंद स्टेटमेंट देण्यापेक्षा थेट कारवाई करण्याच्या सूचना दिल्या पाहिजेत. पोलीस खात्याने पण ही जबाबदारी आपली समजली पाहिजे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann यूट्यूब चॅनलमध्ये हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, Aapla mann यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.